हे गाईज, शुभ सकाळ. एक तर तुमचं DSP vlogging channel तुमचं इथे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि आजची तारीख 29 आहे आणि आज मम्मी आजो आणि आजोबासाठी पित्राचं पान काढणार आहे. तर आता पित्रा पण चालू झालेत आणि त्यानंतर मग नवदुर्ग चालू होईल आणि मग नंतर कसं मच्छी नाही खाणार, सगळे व्हेज असणार घरी. म्हणजे आजचा रविवार आणि येणारा बुधवार हे दोन दिवस मच्छी खातील, त्यानंतर मग नवी दिवस उपवास चालू होतील. आणि त्यासाठी आज मम्मीनी आजो आणि आजोबासाठी पान काढलं आहे आणि त्यासाठी मम्मीने मच्छी फ्राय, मुशीचं खिमा, पापलेटची भाजी, अजून गुलगुले, परमपुड्या, खीर, भरपूर काय काय बनवले ते तुम्हाला दाखवत आहे. पण त्या अगोदर दाखवण्याच्या अगोदर आजो आणि आजीचा तुम्हाला फोटो दाखवत आहे. तर चला, आणि त्यांना लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी त्या पानात दिली आहे, ते तुम्हाला ते दाखवतो. हे बघा आजोबा आणि आजी, आणि त्यासाठी पण हा अलग फोटो केला आहे. ते जन्म त्यांचा आहे 4/4/1946. हा यांचा जन्म आहे म्हणजे 4/4/1946 आणि मृत्यू आहे 24/1/2019. आणि आजी वारली आहे ती 9/5/2017ला. म्हणजे दोन दोन वर्षाचा डिफरंट आहे, 2-1.5 वर्षाचा डिफरंट आहे. हे बघा, बघू शकता. त्यांच्यासाठी आज मम्मी पान काढत आहे. आम्ही दरवर्षी पान काढत होतो. म्हणजे आपले पंजा आजोबा आजी हे आपले सगळे वडील आहेत ना, हे सगळे त्या लोकांना पान दिलं जातो. हे बघा पित्राचं पान, बोंबील फ्राय, हे बघा हा परमपोळी, हे गुलगुले, हे करंजा, हे मोदक. हे गुलगुले आणि परमपोळी आहेत ना, हे माझ्या मित्राच्या आईने दिले. आणि हे बघा, हे मम्मीने बनवले करंजा आणि लाडू. आणि हे बघा पापलेटची भाजी आहे ही. हे बघा अजून, आणि हा आहे मुशीचा खिमा. अजून मग काय काय बनवले मम्मीने नाही, ही पापलेटची भाजी आहे आणि खारा आहे. ही पापलेटची भाजी आणि खारा आहे. तर आणि हे नाश्त्यासाठी मम्मीने चपात्या केल्या आहेत आणि तुम्हाला दाखवत आहे मम्मीने मस्तपैकी अजूनही खीर पण केली आहे. सकाळी 5:30 वाजता उठून एवढा स्वयंपाक केला आहे मम्मीने. मित्रांनो बघू शकता 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता कसं आहे तो पूर्ण. हे बघा 4-5 दिवस झाले बोटे पण जात नाही, भाऊ जातात पण कमी जातात, कारण कसं जाऊन बोटे जाऊन असून तरी मग पाऊस पडत आहे, मग मच्छी नंतर मच्छी खराब होते, त्यासाठी बोटे जात पण नाही. आणि हे बघा ऊन पण आलं आहे मस्तपैकी. हा हा लाव लाव. हे बघा मस्तपैकी पान वाढलं आहे. म्हणजे ही वालाची भाजी आहे, पापलेटची भाजी आहे, करंजी आहे, बोंबील फ्राय आहे, रोटी आहे, अजून शंकरपाळे आहेत, पुरणपोळी आहे, गुलगुल आहेत, खील आहे, एक गाठे आहेत. आता आम्ही आजो आणि आजोबाला लागणारे सगळं आम्ही दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हे ठीक होतं.
काव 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 काव. घे ना. काव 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 काव. आले दम्मा.
काव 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 काव
काव काव काव काव. आपण निघतील तेव्हाच ते येतील.
थोडस पाणी काढतो.
कुठे आहे? नंतर काढा ना ते.
ए, तिला जाऊ नको देऊ हं. ती कुठे बघ.
ये लवकर खाली.
तू ते पाडून घे.
हा, पाडतो लवकर. ही वरती चढली ती बघा.
येईल ती.
ए ये.
ती चटणी जाणते तर निघून हे नाही करू तू.
ए बोके, ये लवकर. मग ये.
अगं, मी त्याला बोलता.
मग ये. ए ये. ये लवकर.
म्हणजे कापड लावेल
ये. हा मित्रांनो, आत्ता वाजले 11. जस्ट आंघोळ करून निघाला आणि आत्ता माझा नाश्ता होते. अजून नाश्ता नाही केला अजून, कारण तो मम्मीने मुशीचा किमा केला ना, तो आता गरम करून खातोय. तुम्हाला दाखवतोय बघा, मुशीचा किमा पण इकडे. आणि मस्तपैकी 3 चपात्या घेतो, रोट्या घेतो.
हे बघा ना, माझं आता दुपारसाठी जेवणासाठी मम्मीने हे बघा पापलेट आणि कोलबी आहे. हे बघा, हे बघा खाली कोलबी आहे आणि हे पापलेट आहे, म्हणजे दुपारसाठी असेल जेवणासाठी. मी आता नाश्ता करून घेतो. तिकडे नाश्ता करायला बसलो आहे आणि हे बघा इथे कसे येऊन बसले आहेत ते. यांना अगोदर दिला मी मुशीचा खिमा, निस्सा भातात पण नाही दिला, फक्त असंच दिलं मुशीचा खिमा. परत अजून मागताय माझ्याकडे. हे बघा, मी आता नाश्ता करून घेतोय, नंतर तुम्हाला भेटतोय. बोलले होते की आपण नाश्त्याच्या अगोदर बोललो होते की मम्मी दुपारी जेवणासाठी कोलबी आणि पापलेट करणार आहे, तेच मम्मी आता साफ करत आहे. ते बघा, ही कोलबी आहे आणि मी तेच साफ करत आहे. आणि कधी पण आपण कोलबी घेतली ना तर त्याच्यावरचा धागा काढायचा असतो. हे बघा, मम्मीने काढला पूर्ण धागा. हे बघा, आणि मम्मी आता पापलेट पण साफ करणार. आज मम्मी काहीतरी बिर्याणी करणार आहे ना मी, प्रॉन्स बिर्याणी. हे बघा, मम्मी काढून दाखवते धागा. पहिला असा चिरायचा असतो आणि नंतर मग आता मम्मी काढेल बघा आता. हे बघा, काढला बघ धागा, त्याची ती घाण असते. तर चला, तेवढ्यात मम्मी साफ करेल तेव्हा मग बघूया मम्मी काय कसं काय बनवते ते. बघू शकता जेवणाची तयारी चालू झाली. हे बघा, हे बघा. हा हा, ठीक आहे, चौघांना वाढ ना मला. हा, मग थांबतो, त्यांना जेवून दे मग. हा
टाकलं वाटतं.
काय टाकलं पप्पानी? हा क्या? हा.
प्लॅनिंग मध्ये तू काम करतो, म्हणजे सिस्टम मध्ये प्लॅनिंग मध्ये काम तुला ते तिथे फक्त स्टाफ मध्ये काम करतो, तुला फक्त सिस्टमच काम करायला लागेल. तुला ते फील्डवर जाऊन काम तुला काम नाही करायला लागेल, फक्त तुला सिस्टमच सांभाळायला लागेल. म्हणजे
मित्रांनो, आपण डायरेक्ट संध्याकाळचं शूट करतोय, कारण थोडासा करत प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आम्ही आता संध्याकाळचा ब्लॉग शूट करतोय, कारण आमच्याकडे आज पाहुणे आले होते ना मी, कारण ते नाशिकचे आहेत.
हो.
कारण जे कांदे घेऊन यायचे ना, कांदे घेऊन यायचे नाशिकवरनं, आमची अशीच ओळख झालेली, मग आमची एकदमच ओळख झाली.
तर असं आहे की तो पण आज घरी जेवायला आला, त्यांचा मुलगा जेवायला घरी आला होता आणि आपल्या इकडे MIDC मध्ये जॉबला लागले तो पण. तर त्याला आज इथे घरी यायचं होतं. तो 8वीला असताना इकडे आला होता आणि आता डायरेक्ट 6-8 वर्षांनी काहीतरी इकडे आला, घरी आला दांडीला. तर तो आला नंतर जेव्हा आम्ही जेवायला बसले थोडंसं नंतर आम्हाला फोन आला भाऊचा की असं असं आहे, म्हणून हा मी हा ब्लॉग आता शूट करतो. हां, तर भाऊनी जॉबवर येताना भाऊचं ॲक्सिडेंट झाला. तर आम्हाला फोन आला तसं आम्हाला थोडासा आम्ही घाबरलो होतो, म्हणून हा ब्लॉग तेव्हा शूट नाही केला. मग आम्ही आता ब्लॉग शूट केला आहे.
अरे आलेले बाबा वगैरे आलेले, माझे मित्र वगैरे आलेले यायला.
धनराचा मित्रच ना ते आलतं की आला दुसऱ्याला काय करू.
ते कामावर
कामावर आलं तेव्हा तू काय काय झालं ना, म्हणजे तू भांडण काय झालं ना, मग तू दंडाचा लाग्या शपथ आहे तर दंडाचा लाग्या सब्बन बाई येतो सब्बन माणसं येतो 10 माणसं किती 10 पोरं किती.
हा बेशुद्ध मी चक्कर पडलं.
अरे काय
मला या दुधे येऊन मोकलो काय झालं.
काले तू बिर्याणीच गेले. नटू राजेल, नटू राजेल, नटू राजेल बघ. बघितलं का?
ते काही मुक्त मार भरे ना, त्या फक्त पायी
असं आता आता नटू कसं राजेल बघ. हे बघ, तू तिकडे बस, तिकडे बस. नटू उठे, नटू उठून बघ. नटू काय उठेल बघ. अरे तू खा ना. हो तुम्ही काय मा नटू का सातवी तंग काय? काय काय ओ तू नाही ड्रॉइंग मध्ये 8 सातवीला आहे ना तू? तू आता कितवीला आहे? तू आता कितवीला आहे? हे नववीला पण असे ना? बघ मला माहीत पडलं तुम्ही ते ड्रॉइंगचं होडला जाम मारीन. सोड नको ते, ड्रॉइंग चांगली आहे तुझी, सोड नको ते. नऊ पुढे ते एक्झाम हे नववीला पण असं काहीतरी, दहावीला नसत काहीतरी. मी मी माझ्याकडे आहे, मी घेतलेला का नाही घेत नाही, पण तू घे, मला नाही माहीत पडलं तू घेतला नाही. बस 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 बस.
ओय ओय
मित्रांनो आता वाजले 7:30 आणि आता मी खीर खायला बसलोय. जेवणार कधी ना काय करणार कधी.
पुन्हा अ मॅडम मॅडमला थोडा आहे करा लगेच.
दे. ते मला समजले. आता बघू शकता प्रॉन्स बिर्याणी लजीज एक नंबर. हा मुशीचा खिमा सकाळचा ना. ती भाजी कसली केली? कसली भाजी का मी?
हे पालकुटा, पाला, पाला.
पाला, पाला. म्हणजे तुमच्या भाषेत कालवा बोलत असेल, आमच्या भाषेत भाजी बोलतात. सगळ्यांचा अलग अलग असतो. आणि हे बघा, पापलेट एक नंबर ना. दुसरं काय का, एवढंच का? यो. चलो.
बोलवले 5 दिवसांनी.
हे कोणाला? हे कोणाला ग?
काय ग?
हे कोणाला ग?
तुला ना.
थोडाच कोणाला वाटलं ते?
हे तुला नाही, हा, हे तुला.
एवढं. सो फायनली मित्रांनो, प्रॉन्स बिर्याणी आणि पापलेट.
एका पेंगा.
चला, सगळ्याजण जेवायला बसलेत, आपण माझा जेवायला बसूया.
जेवायला बसले होते, बसतील.
त्यानंतर वेगळं करून दिला.
वहिनी आली लवकर.
करून दिला. ए, किमो.
काय बोला?
मामा. हा, कट करतो तो फोन, कट केलो तो. मी तू करतो, मी उचललो, तू कट झालो.
यो, घुसाला बसत नाही. बाय.
हा? हा ना, तू फोन कट झालो. मी उचलायला गेली.
मित्रांनो, आज मस्त आज मम्मीने प्रॉन्स बिर्याणी केली होती, एक नंबर झालं होतं. तर आपण आज ब्लॉगला इथेच एंड करूया. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाजूला बेल आयकॉन करा. असंच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.